या क्षणाची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील सकाळ समूहामध्ये काम करणाऱ्या पत्रकारांचा सन्मान करण्यात आलेला आहे. आपण थेट दृश्य पाहताय. उस्मानाबाद जिल्ह्यातील दैनिक सकाळमध्ये काम करणारे ग्रामीण भागातील पत्रकार, उत्कृष्ट पत्रकारांचा औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे. उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामीण भागातील पत्रकारांचा हा मोठा सन्मान करण्यात आलेला आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील पत्रकारांचा सन्मान करण्यात आलेला आहे. यावेळी उमरगा या ठिकाणचे अविनाश काळे तर कसबे तडोळे या ठिकाणचे पत्रकार अमर शेख तसेच जेवळी या ठिकाणचे सुधीर कोरे यांचाही या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील ग्रामीण भागातील पत्रकारांचा हा मोठा सन्मान सोहळा औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी करण्यात आलेला आहे. यावेळी सकाळ समूहाचे वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित होते.
हा धाराशिव जिल्ह्यातला शेवटचा पुरस्कार उमरगा इथले अविनाश काळे. अविनाश काळेंना विनंती आहे, कृपया आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण मंचावर यावं.
निघाले का? निघाले निघाले.